चीनमध्ये पार पडलेल्या SCO या बैठकीमध्ये संयुक्त निवेदनावर स्वाक्षरी करायला संरक्षण मंत्री Rajnath Singh यांनी नकार दिलाय. पाकिस्तान आणि चीन दहशतवादाच्या मुद्द्यावरून लक्ष हटवण्याचा प्रयत्न करत होते, त्यामुळे Rajnath Singh यांनी संयुक्त दस्तऐवजावर स्वाक्षरी करायला नकार दिलेला आहे. चीनमधील किंगदाओ इथे झालेल्या शांघाय सहकार्य संघटना अर्थात SCOच्या बैठकीला संरक्षण मंत्री Rajnath Singh उपस्थित होते. पूर्व लडाखमधील प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर लष्करी तणावामुळे संबंध बिघडल्यानंतर Rajnath Singh यांचा हा पहिलाच चीनचा दौरा आहे. या बैठकीमध्ये Rajnath Singh यांनी दहशतवाद, सुरक्षा आणि शांतता यासह अनेक मुद्द्यांवर चर्चा केली. या बैठकीमध्ये Rajnath Singh यांनी दहशतवादाच्या जोरावर हल्ला चढवलेला आहे, त्यावर जोरदार प्रहार केलेला आहे. Rajnath Singh आणि पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांमध्ये कुठलाही संवाद झाला नाही, अशी ही माहिती समोर आली आहे.
Zee 24 Taas.